नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, Supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, ICDS या योजनेचा प्रारंभ कधी झाला? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए 1970, बी 1975, सी 1980, डी 1985. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1975. ICDS या योजनेचा प्रारंभ 1975 या वर्षी झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 2. खालीलपैकी कोणती सेवा अंगणवाडीत दिली जात नाही? ऑप्शन आहे ए पूरक पोषण आहार, बी लसीकरण, सी अपंग सल्ला केंद्र, डी आरोग्य तपासणी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अपंग सल्ला केंद्र. अपंग सल्ला केंद्र ही सेवा अंगणवाडीत दिली जात नाही. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, सुपोषण याचा नेमका अर्थ काय? ऑप्शन आहे ए अतिवजन असणे, बी कुपोषण स्थिती, सी योग्य प्रमाणातील पोषण, डी फक्त वजन वाढविणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी योग्य प्रमाणातील पोषण. सुपोषण याचा नेमका अर्थ आहे योग्य प्रमाणातील पोषण. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. अंगणवाडी सेविकेच्या कामाचे निरीक्षण कोण करतो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी CDPO, C police निरीक्षक, डी तहसीलदार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी CDPO. Anganwadi सेविकेच्या कामाचे निरीक्षण CDPO करतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 5.
पोषण अभियान या योजनेचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए शालेय शिक्षण वाढवणे, बी स्त्रियांचे सबलीकरण, सी कुपोषण कमी करणे, डी वृद्धांसाठी पेन्शन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कुपोषण कमी करणे. पोषण अभियान या योजनेचा उद्देश कुपोषण कमी करणे हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. बालकाचे जन्मवजन किती असावे हे आरोग्यदृष्ट्या योग्य मानले जाते? ऑप्शन आहे ए 1 किलो, बी 2 किलो, सी 2.5 किलो किंवा त्यापेक्षा जास्त, डी 3.5 किलोपेक्षा कमी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 2.5 किलो किंवा त्यापेक्षा कमी. आता यानंतरचा पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. अंगणवाडीत 3 वर्षावरील मुलांना कोणती सेवा दिली जाते? ऑप्शन आहे ए फक्त लसीकरण, बी फक्त दूध, सी पूर्वशालेय शिक्षण, डी काहीच नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पूर्वशालेय शिक्षण. अंगणवाडीत 3 वर्षावरील मुलांना पूर्वशालेय शिक्षण ही सेवा दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 8. गरोदर महिलेस कोणत्या महिन्यापासून लोह गोळ्या दिल्या जातात? ऑप्शन आहे ए पहिल्या महिन्यापासून, बी तिसऱ्या महिन्यापासून, सी सहाव्या महिन्यापासून, डी नवव्या महिन्यापासून. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तिसऱ्या महिन्यापासून. गरोदर महिलेस तिसऱ्या महिन्यापासून लोह गोळ्या दिल्या जातात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 9. अंगणवाडी सेविका भरती कोणत्या विभागामार्फत केली जाते? ऑप्शन आहे ए शिक्षण विभाग, बी पोलीस विभाग, सी mahila v baal vikas विभाग, डी नगर परिषद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, mahila v baal vikas विभाग. अंगणवाडी सेविका भरती ही mahila v baal vikas विभागामार्फत केली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10.
Mukhysevika ही कोणत्या पदाच्या देखरेखीचे काम करते? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी पोषण अधिकारी, सी anganwadi सेविका, डी वैद्यकीय अधिकारी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी anganwadi सेविका. Mukhysevika ही anganwadi सेविका या पदाच्या देखरेखीचे काम करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. Anganwadi हा शब्द कोणत्या योजनेत येतो? ऑप्शन आहे ए मनरेगा, बी ICDS, C सर्व शिक्षा अभियान, डी राष्ट्रीय आरोग्य अभियान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ICDS. Anganwadi हा शब्द ICDS या योजनेत येतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. बालकांचे पहिले शाळेचे ठिकाण काय आहे? ऑप्शन आहे अ प्राथमिक शाळा, ब anganwadi, क बालवाडी, ड पालकांचे घर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब anganwadi. बालकांचे पहिले शाळेचे ठिकाण हे anganwadi आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. anganwadi कार्यकर्ती कोणत्या स्तरावर काम करते? ऑप्शन आहे अ तालुका स्तरावर, ब जिल्हा स्तरावर, क गाव स्तरावर, ड राज्य स्तरावर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क गाव स्तरावर. anganwadi कार्यकर्ती ही गाव स्तरावर काम करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 14. एक anganwadi कार्यकर्ती किती लोकसंख्येसाठी नेमली जाते? ऑप्शन आहे अ 1000, ब 2000, क 500, ड 3000. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ 1000. एक anganwadi कार्यकर्ती ही 1000 लोकसंख्येसाठी नेमली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 15. PO म्हणजे काय? खाली ऑप्शन दिलेले आहेत. अ पोषण अधिकारी, ब प्रकल्प अधिकारी, क पालक अधिकारी, ड पोषण सहाय्यक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब प्रकल्प अधिकारी. PO म्हणजे प्रकल्प अधिकारी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16.
बालवाढ मापनासाठी कोणते उपकरण वापरतात? ऑप्शन आहे अ मीटर स्केल, ब वजन काटा, क थर्मामीटर, ड पल्स ऑक्सिमीटर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब वजन काटा. बालवाढ मापनासाठी वजन काटा हे उपकरण वापरतात. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. अंगणवाडीमध्ये मुलांना दिले जाणारे अन्न काय असते? ऑप्शन आहे अ जेवण आणि दूध, ब केवळ पाणी, क फळे, ड कोरडं अन्न. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ जेवण आणि दूध. अंगणवाडीमध्ये मुलांना दिले जाणारे अन्न म्हणजेच जेवण आणि दूध हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. बाल हक्क दिन कधी असतो? ऑप्शन आहे अ 14 नोव्हेंबर, ब 26 जानेवारी, क 15 ऑगस्ट, ड 1 जुलै. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ 14 नोव्हेंबर. बाल हक्क दिन हा 14 नोव्हेंबर या दिवशी असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. आई व बाळाच्या आरोग्यासाठी कोणती योजना आहे? ऑप्शन आहे अ जननी सुरक्षा योजना, ब आयुष्मान भारत योजना, क नरेगा, ड उज्ज्वला योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ जननी सुरक्षा योजना. आई व बाळाच्या आरोग्यासाठी जननी सुरक्षा योजना ही योजना आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. PNC म्हणजे काय? ऑप्शन आहे अ पोस्टनेटल केअर, ब प्री न्यूट्रिशियन सेंटर, क पब्लिक न्यूट्रिशियन कंपॅनियन, ड प्रायमरी नर्स केअर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ पोस्टनेटल केअर. PNC म्हणजे पोस्टनेटल केअर. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. AWW म्हणजे काय? ऑप्शन आहे अ anganwadi वर्कर, ब ॲग्रिकल्चर वेलफेअर वर्कर, क असिस्टंट वेलफेअर वुमेन, ड anganwadi वुमेन वर्कर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ anganwadi वर्कर.
AWW म्हणजे anganwadi वर्कर. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. प्रत्येक अंगणवाडीमध्ये कोणती नोंदवही असते? ऑप्शन आहे अ वजनवही, ब बँक पासबुक, क रेशन कार्ड, ड निवडणूक यादी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ वजनवही. प्रत्येक अंगणवाडीमध्ये वजनवही ही नोंदवही म्हणून वापरण्यात येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. शिशु मृत्यू दर कमी करण्यासाठी कोणता उपाय आहे? ऑप्शन आहे अ anganwadi बंद, ब लसीकरण, क उपवास, ड औषधे बंद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब लसीकरण. शिशु मृत्यू दर कमी करण्यासाठी लसीकरण हा उपाय आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. गर्भवती महिलेला ICDSमधून कोणती मदत मिळते? ऑप्शन आहे अ प्रशिक्षण, ब पोषण आहार, क नोकरी, ड कर्ज. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब पोषण आहार. गर्भवती महिलेला ICDSमधून पोषण आहार मिळतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 25. स्नॅप चाचणी कशासाठी वापरतात? ऑप्शन आहे अ गर्भवती आरोग्य, ब बालपोषण मूल्यांकन, क पाणी शुद्धता, ड रक्तदाब. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब बालपोषण मूल्यांकन. स्नॅप चाचणी ही बालपोषण मूल्यांकनासाठी वापरण्यात येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26. anganwadi मदतनीसाचे काम काय आहे? ऑप्शन आहे अ स्वयंपाक करणे, ब रिपोर्ट लिहिणे, क गावपंचायती काम, ड पोलीस मदत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ स्वयंपाक करणे. anganwadi मदतनीसाचे काम स्वयंपाक करणे हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27. ICDS अंतर्गत किती प्रमुख सेवा आहेत? ऑप्शन आहे अ 3, ब 4, क 6, ड 5. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क 6. ICDS अंतर्गत 6 प्रमुख सेवा आहेत. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28. कुपोषणामुळे बालकात काय होऊ शकते? ऑप्शन आहे अ बौद्धिक वाढ, ब कमजोरी, क उंची वाढ, ड रक्तवाढ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब कमजोरी. कुपोषणामुळे बालकात कमजोरी येऊ शकते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29. anganwadi प्रकल्प अधिकारी कोणाच्या अधिपत्याखाली असतो? ऑप्शन आहे अ mahila v baal vikas विभाग, ब आरोग्य विभाग, क पोलीस विभाग, ड कृषी विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ mahila v baal vikas विभाग. anganwadi प्रकल्प अधिकारी हा mahila v baal vikas विभागाच्या अधिपत्याखाली असतो. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30. गर्भवती महिलेला किती वेळा तपासणी केली पाहिजे? ऑप्शन आहे अ 1 वेळा, ब 2 वेळा, क 3 वेळा, ड 4 किंवा अधिक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड 4 किंवा अधिक. गर्भवती महिलेला 4 किंवा अधिक वेळा तपासणी करणे आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत असेच पोहोचत राहतील.